सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, मुसळधार पाऊस पडतोय. या पावसाळ्यांमध्ये लहान मुलांना कुठले आजार होतात आणि ते आजार होऊ नये यासाठी कुठल्या उपाययोजना पालकांनी करायला हव्या?
पावसाळी आजार मुख्यतः आपल्या भागामध्ये पाण्यामुळे होणारा डायरिया, त्याच्यानंतर सर्दी, खोकला, ताप, वातावरण बदलामुळे होणारे हे सगळे आजार, घरामधलं कूलरच्या टपामध्ये साचलेलं पाणी काढणे, मलेरिया घाण पाण्यामुळे होते, तर आजूबाजूला नाली डबकी उघडी आहेत का त्याच्यावर लक्ष ठेवणे.
मी सतत आता सध्या बघतो, तुम्ही सुद्धा बघत असाल, एखादं छोटंसं बाळ असतं, ते जर रडत असेल किंवा ते जेवण नसेल करेल आणि एखाद्या कार्यक्रमामध्ये सारखा तो रडत असेल, चिडचिड करत असेल, तर त्याचे आई वडील त्याला मोबाईलमध्ये काहीतरी व्हिडिओ प्ले करून देतात आणि त्याच्यानंतर तो जेवण करायला लागतो, शांत होतो. तर ही सवय योग्य आहे की अयोग्य आहे, काय सांगणार?
मोबाईलमधल्या हालणाऱ्या चित्रांवरती त्याचा फोकस असतो, तर ह्या सगळ्यांमध्ये बाळ गुंतून राहतं. त्याला जेवताना तो किती जेवतोय याचं लक्ष नसतं. त्याला हे कळत नाही की आपण भाजी कुठली खात आहे, त्याला हे कळत नाही की आपण पोळी किती खात आहे. हे देणाऱ्यावर अवलंबून आहे की तो व्यवस्थित देतो आहे का, ते बाळ व्यवस्थित खाता आहे का. सवय अयोग्यच आहे, पण बरेचदा पालकांचं असं म्हणणं असतं की आमचं बाळ घेतच नाही. जेवताना मोबाईल देऊनच जेवण करणे 100% अयोग्यच आहे आणि त्याचं समर्थन होऊ शकत नाही.
सर, सध्या आपल्या घरामध्ये एखादा नवजात शिशु बाळ असलं छोटंसं, तर त्याला इन्फेक्शन जास्त प्रमाणात होत असते आणि असे बरेचदा अनेक बाळांना इन्फेक्शन होतं. हे नेमकं इन्फेक्शन लहान बाळांना होतं कुठून आणि त्यासाठी पालकांनी, घरच्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे?
सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. आता सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुम्ही देऊ शकता महिन्याप्रमाणे पैसे. मग
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये लहान बाळांना अनेक आजार होतात आणि या सर्व आजारांबद्दल योग्यशीर माहिती आणि त्यावर उपाय जाणून घेण्यासाठी आज आपण वरुड शहरातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर सौरभ पोहरकर सर यांच्याशी विशेष मुलाखत घेऊन बातचीत करणार आहोत. खूप खूप स्वागत सर आमच्या मुलाखतीमध्ये आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, मुसळधार पाऊस पडतोय. या पावसाळ्यांमध्ये लहान मुलांना कुठले आजार होतात आणि ते आजार होऊ नये यासाठी कुठल्या उपाययोजना पालकांनी करायला हव्या?
पावसाळी आजार मुख्यतः आपल्या भागामध्ये पाण्यामुळे होणारा डायरिया, त्याच्यानंतर सर्दी, खोकला, ताप, वातावरण बदलामुळे होणारे हे सगळे आजार, टायफॉइड, मलेरिया आणि कूलरमध्ये साचलेल्या पाण्याने होणारा डेंग्यू हे सगळे आपल्याकडले यावेळेसचे पावसाळी मुख्य आजार आहेत. तर यांची आपण काळजी घेतलेली पाहिजे. घरामधलं कूलरच्या टपामध्ये साचलेलं पाणी काढणे, मलेरिया घाण पाण्यामुळे होतं तर आजूबाजूला नाली डबकी उघडी आहेत का त्याच्यावर लक्ष ठेवणे, उकळून थंड केलेलं किंवा फिल्टरचं पाणी पिणे, बाहेरचं पाणी शक्यतो पिऊ नये. टायफॉईडसाठी लसीकरणाचं आपल्याकडे एक ऑप्शन उपलब्ध आहे. कावीळ आणि टायफॉईडच्या लसीकरणाची एक मोहीम आपण एक शिबिर आता येणाऱ्या काही दिवसामध्ये वरुडला आपल्या हॉस्पिटलला आपण आयोजित केलेलं आहे. तर या सगळ्यांचा फायदा घेऊन आपण हे पावसाळी आजारांपासून बचाव करू शकतो.
बरं सर, नक्कीच या सगळ्या गोष्टी जर पालकांनी घेतल्या तर आपण यावर उपाययोजना करू शकतो. एक कॉमन प्रश्न आहे, मी सतत आता सध्या बघतो, तुम्ही सुद्धा बघत असाल, एखादं छोटंसं बाळ असतं, ते जर रडत असेल किंवा ते जेवण नसेल करत आणि एखाद्या कार्यक्रमामध्ये सारखा तो रडत असेल, चिडचिड करत असेल, तर त्याचे आई वडील त्याला मोबाईलमध्ये काहीतरी व्हिडिओ प्ले करून देतात आणि त्याच्यानंतर तो जेवण करायला लागतो किंवा तो शांत होतो. तर ही सवय योग्य आहे की अयोग्य आहे, काय सांगणार?
1990च्या दशकामध्ये आपल्याकडे इडियट बॉक्स आला. इडियट बॉक्स म्हणजे TV. तर त्याला इडियट बॉक्स म्हटलं जात होतं कारण की तो आपल्याला गुंतवून ठेवतो. मोबाईल हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे ते वर्षभराचं बाळ असलं तरी आणि ते 60, 65, 70 वर्षाचा माणूस राहिला तरी तो मोबाईलमध्ये गुंग राहतो. त्याला आजूबाजूला काय चालू आहे ते कळत नसतं. तो त्या मोबाईलमधल्या हालणाऱ्या चित्रांवरती त्याचा फोकस असतो. तर ह्या सगळ्यांमध्ये बाळ गुंतून राहतं आणि त्याला जेवताना तो किती जेवतोय याचं लक्ष नसतं. त्याला हे कळत नाही की आपण भाजी कुठली खात आहे, त्याला हे कळत नाही की आपण पोळी किती खात आहे. हे देणाऱ्यावर अवलंबून आहे की तो व्यवस्थित देतो आहे का, ते बाळ व्यवस्थित खात आहे का. तर त्याच्यामुळे खूप जास्त मोबाईल दाखवून जेवण खाऊ घालणे हे म्हणजे त्याच्यामुळे लठ्ठपणा पण राहू शकतो, त्याच्यामुळे बाळ कुपोषित पण राहू शकते. आणि हा एक सवयीचा भाग आहे. मुलांना आवडेल असं, पचेल असं, हलकं फुलकं, एखाद्याला तिखट नाही आवडत, एखाद्याला गोड नाही आवडत, एखाद्याला थोडंसं आंबट तुरट काहीतरी पाहिजे असते.
तर अशा प्रकारे काहीतरी टेस्टी फूड जर बेबीला मिळालं तर बेबीला ते खायला आनंद होतो. आपला फोकस असला पाहिजे, न्यूट्रिशियस असलं पाहिजे जेवण आणि ते टेस्टी असलं पाहिजे. जर रोजच आपण त्याला एकच एक एकच एक नुसतं वरण भात, नुसतं वरण भात, नुसतं वरण भात देऊ तर बाळ तर ऑब्व्हियसली मोबाईल मागणारच आहे खायला.
अच्छा, म्हणजे ती सवय योग्य आहे की अयोग्य आहे, मला हे म्हणायचं
सवय अयोग्यच आहे, पण बरेचदा पालकांचं असं म्हणणं असतं की आमचं बाळ घेतच नाही.
आहे.
तर घेण्यासाठी काय चांगलं करता येईल त्या आहारामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे.
अच्छा
जेवताना मोबाईल देऊनच जेवण करणे हे 100% अयोग्यच आहे आणि त्याचं समर्थन होऊ शकत नाही.
अच्छा अच्छा. बरं, एक याच्यावरती उपप्रश्न आहे, जर बाळाला सुरुवातपासूनच चांगली सवय लावायची असली तर केव्हापासून ते लावायला पाहिजे आणि त्याच्यासाठी पालकांनी काय प्रयत्न करायला पाहिजे?
बाळाला सुरुवातीपासून म्हणजे बाळ जेव्हा 6 महिन्याचं होतं तेव्हा त्याला आपण वरचं काही खाऊ पिऊ घालणं चालू करतो. ICMRच्या गाईडलाईन्स आलेल्या आहे 2024मध्ये, डायटरी गाईडलाईन्स फॉर इंडियन्स 2024. या गाईडलाईन्समध्ये आपल्याला बाळाला कशा पद्धतीने किती वेळा काय खाऊ घातलं पाहिजे, फळं कधी खाऊ घातले पाहिजे, आहारामध्ये पोर्शन किती असला पाहिजे, म्हणजे प्रमाण किती असलं पाहिजे. उदाहरणार्थ भात किती असला पाहिजे, वरण किती असलं पाहिजे, तेल किंवा तूप किती असलं पाहिजे, याच्यासहित दिवसातनं कितीदा काय काय खाऊ घालायला पाहिजे, बनवण्याचं प्रमाण कसं असलं पाहिजे, कुठल्या पालेभाज्या इन्क्लूड केल्या पाहिजे, कुठलं फळं इन्क्लूड केले पाहिजे. काही फळं असतात जे आपल्याला उकडून द्यावे लागतात, ते स्टीम करून बॉईल करून द्यावे लागतात, ते पचायला जड असतात. बरेचदा आपण असं समजतो की ॲपल बॉईल करून द्यायचं. जे ॲपल बॉईल केलं जातं ते कच्चं ॲपल असतं, ग्रीन कलरचं, आणि आपल्याकडे लोक लाल कलरचं पिकलेलं ॲपल ते ऑलरेडी खूपच पलपल असतं, त्याला पण बॉईल करतात. त्याला बॉईल करण्याचा काही उपयोग नाही आहे.
अच्छा, ह्या सर्व गोष्टी असतात. बरं, नवजात शिशु ते शाळेच्या वर्गापर्यंत तो जातो, म्हणजे साधारणतः 5 वर्षानंतर तो शाळेत जातो, तर या वयामध्ये त्याचा आहार पद्धत, कुठला पोषक आहार त्याच्यासाठी असतो? शाळेमध्ये मिड डे मील खिचडी वगैरे मिळते, ते त्याच्यासाठी पोषक असते का?
ॲक्च्युली लहान बाळांचं खाण्याचा पॅटर्न जो असतो हा महिन्या गिनतीला बदलत असतो. एखादं नवजात शिशु जे असतात त्यांना वयाच्या 2-3 महिन्यापर्यंत त्यांचं दूध पिण्याचं प्रमाण दर 1.5 ते 2 तासाला असतं. 3-4 महिन्याचं झालं की बाळ दिवसातनं 7-8दा दूध पितं. जसं जसं बाळ मोठं होतं, 6 महिन्याचं होतं, तेव्हा ते दिवसातून 5 ते 6 वेळाच दूध पितं.
त्याच्यानंतर त्याला दिवसातून 3-4दा दूध आणि 3-4दा जेवण थोडं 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 देणं हे अपेक्षित असतं. 2 वर्षाचं बाळ साधारणतः दिवसामधून त्यांनी 3 ते 4 वेळा मोठे पोर्शन्स खाल्ले पाहिजे आणि दिवसभर काही ना काही चटरपटर जसं आजी खाऊ घालेल तसं तसं थोडं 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 खात राहिलं पाहिजे. एकाच दमात बाळांना खूप मोठे खाऊ घालणे, जसं आपण जेवण करतो तसं बाळ 2 वेळाच्या जेवणावर दिवसभर राहू शकत नाही. तर त्याच्यामुळे माध्यान्ह भोजन म्हणजे मिड डे मील नावाचा एक प्रोग्राम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आणि युनिसेफने आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये बाळाला जे 1/3 कॅलरीज आहेत, जेवढ्या त्याच्या जेवणामध्ये अपेक्षित आहे त्याच्या 1/3 कॅलरीज शाळेमध्ये त्याची पूर्तता करावी असा हा कार्यक्रम होता. जसं जसं आपण आता कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये जायला लागलो तर शाळेमधली खिचडी हा प्रकार कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये नसतो. इव्हन किंडर गार्डन आणि नर्सरीजमध्ये, प्ले स्कूलमध्ये पण नसतो. पण त्या चक्करमध्ये ते बाळ उपाशी राहू नये याच्यासाठी त्याला पुरेसा आहार मिळणं, आईनी डब्यामध्ये किमान एक पोळी देणं आणि थोडी भाजी देणं, काहीतरी फ्रुट्स वगैरे दिले, काहीतरी सलाद दिला, हे अपेक्षित असतं. रोज शक्य नाहीये, पण जसं होईल तसं जास्तीत जास्त दिवस आपल्या बाळाचा टोटल रिक्वायरमेंटच्या 1/3 आहार हा त्याच्या डब्यामध्ये असावा हे अपेक्षित आहे. शाळा सुरू झाल्यानंतर आता सुरुवातीला आजारांचे दिवस असतात. आजारांच्या दिवसामध्ये बाळाचं पोषण होणं फार महत्त्वाचं आहे. तर किमान एक पोळी बाळांना देणे आणि शिक्षकांनी ती पोळी खाल्ली का हे चेक करणे हे अपेक्षित आहे.
चेक करा.